का वहिनी लय निवांत?
हा गंठन भाऊजी, काय करणार मग?
काय काम धंदा नाही का तुम्हाला?
काम नाही, धाम नाही, काय नाही, काय नाही.
मग वहिनी तुम्ही धंदा का नाही करत?
धंदा
बिझनेस बिझनेस.
बिझनेस करू म्हणता वय, पण भांडवल नाही ना माझ्याजवळ.
हम्म. अहो बिन भांडवली धंदे आहेत ना, तुम्हाला माहिती आहे ना, I am a business coach.
हा का?
हम्म. लहरों से डर के नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
अगो बाई, खरंच काय? मग हाय
तुम्ही बघा येत्या काही वर्षात आहे ना मी इलन मस्क होतो की नाही बघा, आणि तुम्ही जर मला साथ दिली ना तुम्ही इलानी मस्की होता.
इलानी मस्की.
हा मी असते ती लेडीजचं नाव असतं.
अच्छा,
तर तुम्ही काय करा, केळाचा धंदा चालू करा.
केळाचा
कमी भांडवलात जास्त उत्पन्न देणारा धंदा येतो.
कमी भांडवल पण नाही ना माझ्याजवळ.
अहो तुमच्याकडे अख्खी पतसंस्था आहे चेअरमन नावाची, त्यांच्याकडून भांडवल घ्यायचे.
अहो पण मला नाही बरं वाटत चेअरमन कडनं पैसे घ्यायला.
अहो घ्यायचे त्याला काय होतं, उसने घ्यायचे. तुमच्या पैसे आले की देऊन टाकायचे परत. आणि किसने पूछा किधर से पैसे लाए तो माहिती उसने दिए.
हा का?
हा घेऊन टाका उसने.
चालतंय, पण चालन का हो तो बिझनेस?
काळजीत नाक करू तुम्ही.
हा ना,
तुम्ही केळाचा धंदा चालू करा, कधी गरज पडली तुम्हाला सांगा, मी आहे मदतीला, मी देतो तुम्हाला बिझनेस आयडियाज.
चालतंय चालतंय. हा हा चालतंय.
चला येऊ का?
हा हा बघते चेअरमनला विचारून.
हा.
चेअरमन, अ चेअरमन ऐका ना.
हा. हम्म. लय पुढं नको येऊ.
बरं ऐका ना, आम्हाला धंदा टाकायचा राव.
हा. मग त्याची प्रॅक्टिस चालली का काही?
अहो मालिशचा धंदा नाही टाकायचा, काहीतरी बुवा असा चांगला धंदा टाकायचा आहे की ज्याच्यातून एक दोन पैसे उत्पन्न भेटन चांगलं.
मग
हा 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 चांगलं.
मग एक मी सुचू का? एकदम भारी.
बोला.
म्हणजे तुमच्या इतकं चांगला कोणी करू शकत नाही.
हा.
तुमची म्हणजे ते हँड त्याच्यात.
चालेल.
अरे वा.
हा, तू एक चांगला असा खोटा घ्यायचा. हा घे तर खरं,
कुठं?
हा.
असा खोटा घे.
हा.
आणि तू एक चांगला, मी तुला एक असा वास्तारा देतो. हा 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 घे घे तू.
वस्त्र पुढं. हा घेतो.
हा, आणि आपल्या ह्या सोनवाडी गावात जेवढे गोठे आहेत तिथले म्हशी सोडायच्या, त्या खोट्याला बांधायच्या आणि निपसून बारीक हात आणायचा, बारीक सगळ्या वस्त्याने ना म्हशी बांधून टाकायच्या.
हा हा.
चेअरमन
दिवसाला हजार पाचशे. हा?
अशाकडे इकडे काम सांगत आहे आम्हाला, जरा स्टँडर्ड धंदा करायचा.
मग काय करायचंय तुम्हाला? स्टँडर्ड करायचा.
हा आमचे पर्सनॅलिटी बघा, ह्यो बघा कसला चिकना वगैरे दिसत, मग आमचं शोभन असा धंदा काहीतरी भाऊ त्यासाठी.
बरं बरं, शोभन असा धंदा पण अरे आता कोणता धंदा सांगावा तुम्हाला शोभन असा?
हा चांगला, तुम्हाला भरपूर माहिती राव, तुम्ही सांगा ना काहीतरी
बरं धंद्याचं ठीक आहे, आपण धंद्याचं कुठं बघू, पण आम्हाला थोडंफार भांडवल उपलब्ध करून द्या.
भांडवल.
<laughs> आले मुद्द्यावर.
हा
<laughs> पहिलेच तुमच्याकडे दहा दहा वीस वीस हजार आहेत, ते तुमच्या फेटानात आणि आले धंद्याला भांडल. उठा आयला.
अहो तेच फेडायसाठी पाहिजे.
हा
काय नाही काय नाही, मी तुम्हाला सुटले सोडून दिलेले, मला नकोच नकोच.
अहो चेअरमन चेअरमन असं सोडू नका कोणाला, सोडायचं नसत पैसे तुम्ही.
हा नाही नाही, मी दान केले, तुमच्या नावाने मी आहे ना त्या पावत्या फाडल्यात.
अहो
मला ते राहिलेले पैसे नको, पण परत काय मागू नका तुम्ही. सुटा सुटा तुम्ही. हा.
चेअरमन ऐका, तुमची पायी न पायी पार व्याजासहित परत देऊ, पण तुम्ही आणि ह्यावेळेस आम्हाला भांडवल द्या.
हा.
हा, मला ती पायी ना पायी व्याज नको आणि मुद्दल नको. तुमच्या नावाने मी असे गंगेत सोडून दिले, गंगेत.
बरं ऐका ना चेअरमन, मी काय म्हणतो, थोडस सहकार्य करा राव, आपले माणसं येत.
हा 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 असं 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 तुम्हाला दोन दोन ठोके टाकीत नाही ना, हे सहकार्य समजा.
हा हा.
हा, आणि लय लाड झाला आता.
बर नाही देणार का मग?
नाही, फुटकी कवडी मिळणार नाही.
नका देऊ मग, गरज नाही आम्हाला, नका देऊ.
हा देत, अरे देतच नसतोय.
मला माहित तुम्ही देणार नाही, आम्ही जातो.
हा हा निघा या, झाली सेवा पुरी झाली या.
ए, चल बाबा.
कोण यांना पैसे देणार आहे, धंदा टाकायला निघले.
हो बाळा भाऊजी, चेअरमनला पाहिलं का हो?
हा या. चेअरमनला नाही गाड्या का?
हा, अहो, काम होतं माझं, पाहिलं का तुम्ही?
नाही, पण तुम्हाला कशाला पाहिजे चेअरमन? मी नाही चालणार.
नाही, तुम्ही नाही चालणार. चेअरमन कडनं मला केळं घ्यायचे.
त्यात काय एवढं, मी देतो ना आणून.
काय नको, मला चेअरमन कडनंच घ्यायचे. ते कुठे गेले तेवढं सांगा.
अहो कशाला चेअरमनला सांगता, त्यात काय एवढं, मी देतो ना आणून.
काय नको, मी घेईन चेअरमन कडनंच. ते कुठे गेले तेवढं सांगा फक्त.
अहो वहिनी, एक डझन केळासाठी किती वन वन फिरून राहिलात तुम्ही. जा घरी, मी देतो आणून.
नको म्हणलं ना, माझं एक डझन नाही भागणार.
हा ठीक आहे भाऊ, आपली माघार. कुठं तिकडे चेअरमन चावरीत असते ना, त्यांना शोधा आणि घ्या त्यांच्याकडून केळ.
ओ चेअरमन, तुमच्याकडेच येत होते मी.
हा का मग? हा बोला ना, मग काय म्हणता?
मला ना धंदा टाकायचा आहे, द्या ना टाकून.
तुम्हाला धंदा आता तुम्हाला ब्युटी पार्लर टाकून दिलं, माग ते किराणा दुकान टाकून दिलं, आता कोणता धंदा करायचा असा?
अं, केळ्याचा बिझनेस करायचा आहे.
केळाचा बिझनेस करणार तुम्ही?
हा हा, गंठन भाऊजी म्हणले त्यात लय प्रगती, लय मोठी होईन मी, लय काही घेऊ शकते. आणि ते काय म्हणले, इलानी मिस्की, हा ते पण होऊ शकते मी.
हा हा काय गंठनच्या नादी लागल्या तुम्ही? कुठे त्या काळा सॉरी त्या केळाच्या बिझनेस मध्ये उतरताय तुम्ही? तुम्हाला तिकडे मी उद्योग चांगला मोठा उद्योग टाकून देतो, डाळ मिल म्हणा, ते आपलं बेकरी म्हणा, नाही तर तुम्हाला कारखान्याचा डायरेक्टर करू का?
नाही नाही, मला केळाचाच बिझनेस करायचा.
अहो काय ठेवलंय ते नुसतं केळाचा बिझनेस केळाचा बिझनेस. तुम्हाला सगळ्या गावात ती पाठी घेऊन गाणं म्हणावं लागेल, बाई मी केळीवाली आणि तुम्हाला शोभन का?
अहो नाही, तसं नाही, कुठंतरी स्टॉल लावायचा आणि तिथं थांबायचं.
मग हजारो बिझनेस आहेत, कोणता बी देतो दुसरा, ते सोडून द्या ते केळण फ्रुटन ते विकायचं.
तुम्हाला द्यायचं की नाही लावून ते सांग, नाही तर मी क्रे प्रेम आणि कमलाला सांगते.
नाही नाही आता फक्त हे केळाच्या बिझनेससाठी प्रेम आणि कामल्याकडे जायची गरज नाही. काय पाहिजे तेवढे तेवढे केळं देतो तुम्हाला. चला कुठं जायचंय, काय काय करायचंय सांगा तेवढं.
जायचं फाट्यावर.
पाट्यावर जायचं, बरं चला.
हा,
किती घ्यायचे?
अं, एका लॉरीत किती बसतील तेवढे.
तेवढे ग्लॉरी भर घ्यायचे.
हा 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 चला चला चला.
बापरे बापरे, चला आता अख्खा गाव चिकरण खातं का काय? मग ते केळ घ्यायला काय तुम्ही कॅरेट वगैरे घेतले का नाही?
अहो चेअरमन, कॅरेट आहे ना ते फळवालेच देत असतात जिथं आपण घेतो ना.
हा का?
हा
मग चला तुम्हाला पाहिजे ना तेवढे केळ घेऊन देतो मी.
हा, thank you बरं का चेअरमन.
<laughs> बाई खुश झाल्या. मग कस झनानल काळजा मंदी.
निवड चुकली चोरमन, निवड चुकली.
हम्म
हे केळाच्या धंद्यात काय मजा आहे का? धंदा काहीतरी चांगला करायला पाहिजे. आता मला सांगा, हे एवढे केळ आहेत, हे जर नाही इकले तर संध्याकाळी फेकून द्यावे लागतील ना.
हा प्रश्नच नाही.
आणि ती सुजाताबाई तुमच्या समोर थोबाड जोडून घेईल, त्याच्याकडे दुसरा पर्यायच नाही काही.
अरे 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 तसं नको व्हायला रे बाबा, काहीतरी कर, डोकं चालवावं लागेल काहीतरी.
अहो पर रडन ती तुमच्या समोर धाय मोकलून, एवढा तोटा काही साधा आहे काही तो?
अरे सुजाताबाईच्या डोळ्यात पाणी म्हणजे चेअरमनच्या काळजात पाणी.
आयलं चोर म्हणा आपल्याकडे काय आयडिया आहे बरं का, पण थोडासा खर्च होईल.
हा अरे होऊ दे खर्च, भरपूर आहे खर्च. खर्चाला चेअरमन घाबरतो का काय?
अजिबात नाही घाबरत तुम्ही.
नाही नाही.
एक काम करायचं, सुजाताबाईकडचे जे केळ आहेत का सगळे केळ तुम्ही विकत घ्यायचे,
हा हा आणि काय करायचं आपण विकत घेऊन?
ती तिकडे वाटायची अनाथ आश्रमात जाऊन, तिकडे फोटो काढायचे आणि पेपरला द्यायचे.
हा का? म्हणजे आपणच विकत घ्यायचे आणि त्या सुजाताबाईला कळलं मग
हा तसं नाही, तुम्ही काय करायचं, तिराईत माणसाला पैसे द्यायचे आणि ती केळं घेऊन ये म्हणायचे. हा थांब, मला द्या बरं पन्नास रुपये,
असं करायचं होय. तुला पन्नास रुपये.
मी लगेच एक डझन केळं घेऊन येतो, तिचा पन्नास रुपयात फायदा होईल.
आता हा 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 हा
अशी अनेक गिरायक पाठवायची तिच्याकडे. येऊ का मी भावानी करून येतो.
असं असं बरं बरं कर बाबा आता काहीतरी.
काय वहिनी, कसे आहेत तुमचे केळं?
काय घंटा भाऊ? पन्नास रुपये डझन.
पन्नास एका डझनात किती?
हा
सोळा ना बारा?
बारा हो. हा.
पन्नास रुपये लय होते राव, तीस नी लावा ना,
अहो नाही गंठन भाऊजी, पन्नास तीस रुपये लय कमी होते.
चाळीस नी लावा.
अहो गंठन भाऊजी, एक पण नाही गिऱ्हाईक आला अजून, तुम्ही पहिलेच येत. पन्नास बरोबर आहे.
बरं द्या एक डझन.
बरं घ्या.
हे घेऊ का एक? त्याला बारीक आहे.
हा थांबा, त्यातलं कमी करा.
नऊ दहा अकरा बारा आहेत बरोबर.
हा बारा बरोबर घ्या.
कॅरीबॅगची पिशी नाही का?
पिशव्या नाही ना चालत.
ठीक आहे, येऊ का मग?
हा हा या. आलं एकदाच गिऱ्हाईक, झाली सुरुवात.
जरा
हा, आयला फन.
जरा सुजाताबाईचे केळं इकले, पन्नास रुपयाचे केळं आणले.
अरे काय तिथं बघतोय मी, अजून निम कॅरेट राहिले तसंच.
अहो हे केळं घेता घेता ना बाकीच केळावर नजर मारली.
हा,
तुम्ही दीड हजार रुपये द्या, ते सगळे केळं खपव तुम्ही.
दीड हजार रुपये कायचे?
दीड हजार द्या फक्त तुम्ही. द्या राव, लय चिकट येत राव तुम्ही. काढा पटकन.
आयला काय गांठ्या तुझं एक बाबा. हे दीड हजार रुपये, हे हजार, हे हे जर सगळे सगळे मिळून हे दीड हजार रुपये.
येऊ का घरी?
हा,
शिकरण करून खाता ना.
पाहिला मी सुजाताबाईला हजार रुपयाचे केळे घेऊन दिलेत आणि गांठ्या मला दीड हजार रुपये घेऊन गेलाय माझ्याकडून. आला बनितो काय गांठ्या मला. पण जाऊ द्या, सुजाताबाई तर खुश होईन ना. मग कस नल काळजा मंदी आणि हातामंदी हात आलं.
अय बाय भाऊ, बरं झालं आले, बसा.
हो काय रे
अरे आपल्या शासनाने ना एक स्कीम काढलेली, केळावर अनुदान.
स्कीम.
येळावर अनुदान
हा केळाच भाव काय सध्या आपण घ्यायला गेलो दुकानात
चाळीस पन्नास रुपये.
पन्नास रुपये डझन आहे थोडक्यात.
हा
ते तुम्ही वीस रुपये द्यायचे एका डझनला, तीस रुपये तुमच्या सरकार भरणार.
हा आयो
मग तुम्हाला केळं काय डझन वीस रुपये डझनात पडणार आहे का?
वीस रुपये बरोबर.
त्या तोंडाकडे बघून वाटत नाही तुझ्याकडे वीस रुपये असतील.
गप्प आहे, तोंडाकडे बघून तुला काही वाटणार आहे माझ्याकडे पैसे.
आहेत का दाखव.
हे बघ माझ्याकडे वीस येत.
हा तुझ्याकडं.
हे बघ वीस.
हे तर मला दोन डझन.
हा मग एक काम करा आता, ते तुमचे वीस वीस आहेत ना, तुम्हाला सरकारी अनुदान देतो.
लगेच.
ते तुमच्या दोघांचे साठ,
हा
ओके. हा जरा भाऊ तुमच्याकडे ठेवा.
मी त्यांना शंभर द्यायचे आणि दोन डझन केळं घ्यायचे.
हा
तुला किती घ्यायचे? दोन डझन.
मला दोन डझन.
धर.
अरे वा.
जा समोर आहे ना सुजाताबाई केळं विकती, तिच्याकडे जा आणि केळं घेऊन टाका.
हा
अरे वा,
आणि हे सरकारी अनुदान कुणाला सांगू नका,
नाही नाही,
अजिबात नाही.
ठराविक लोकांसाठीच येते.
ठीक आहे, पाहिलं भारी आयडिया दिली बुवा.
चालत चालत चालत.
बरोबर, तुम्ही काळजीच नका करू.
हा
सुजाताबाई आहे ना, आता मी मोकळीच करीतो.
अय, म्हणजे काय करतो तू?
अहो म्हणजे त्याकडे लय गिरायक पाठवले, सगळी केळं संपतील, मोकळं होईल तिथं कॅरेट मोकळं होईल.
हा का?
तुम्ही काळजीच नका करू, तुम्ही गंमत बघा फक्त. चल येऊ का मी?
बर बर. अरे अरे केळं बी घेऊन गेला होत.
हो, मला द्या बरं दोन डझन.
पन्नास रुपये डझन आहे.
हा हा
हा, माहिती आहे माहिती आहे.
हा हा
भाऊ आपले दोन घे लवकर.
हा हा
द्या बरं.
हा घ्या. हो का?
चांगले आहेत ना, पन्नास आहेत.
हा एकदम फ्रेश आहे.
वा वा वा.
हा हे की मला पन्नास द्या आणि ते त्याला पन्नास द्या.
सगळ्यांची पिशवीत देऊ का?
हा द्या ना,
हा हे धर रे.
एका पैशात नाही,
राहू दे ना.
हातात घ्या, हातात घ्या, हातात घ्या.
हातात घे ना तू हे.
धर.
द्या.
हा हे घेतो मी. हा.
हा तुमचा एक राहिला ना.
ते दोन उरले ते.
ते ते दोन घ्यायचे
बरं, हे बी घ्या तुम्हाला.
हा
हा, चल चल.
हा हा.
हा.
इकडे इकडे.
अरे वा, मस्त झाला, लय लवकर इकले.
केळ बाकी गोड होते बरं का.
हा मग.
बघितलं का चेअरमन, तुम्ही काय म्हणत होते, आपल्या गावात केळाचा बिझनेस होणार नाही, लोक फुकटे, कोणी घेत नाही.
हा
बघा सगळे विकले मी, एक सुद्धा नाही राहिलं.
अहो तुम्हाला सांगतो वहिनी, केळ एवढे गोड होते ना, मी बसल्या बसल्या दीड डझन म्हणजे अठ्ठावीस केळं खाल्ले.
हा ना, बघितलं का?
खरं आहे ना.
आणि तुम्हाला एक आयडिया देऊ का?
हा.
उद्या आहे ना, उद्या केळं नका विकू, उद्या आहे ना तुम्ही ड्रॅगन फ्रूट विका. आपल्या गावात आहे ना ड्रॅगन फ्रूटला जास्त स्कोप आहे.
स्कोप म्हणायचंय का तुम्हाला?
हा तेच तेच आहे.
हा, या भारी आयडिया आहे की. हा, उद्या तेच करू आपण.
हा सकाळी ड्रॅगन फ्रूट आणायची नाही तर आपलं मस्त की आजच्या सारखा स्टॉल लावायचे नाही खायची.
हा हा चालतंय. ऐकलं ना चेअरमन, उद्या काय करायचंय?
म्हणजे हे सगळे सल्ले तूच देत होता नाही का सुजाताबाईंना?
हा.
हा.
अयो
आणि म्हणजे फुकट केळ तूच खात होता.
अयो.
आणि मला काय म्हणायचं, माणसं बी गिराईक बी केळ नाही इकले का तूच पाठवितो.
अयो.
म्हणजे आज मला कंगाल कंगाल करायचा विचार आहे का काय तुझा पार?
ओ चेअरमन, माझ्या बिझनेस कोचला काय नाही करायचं सांगून ठेवते.
हा हा. ओ, ह्यो कवा बिझनेस कोच झालाय? अरे शाळेत बी नाही गेला, बिझनेस कोच.
तिला आहे ना बंबानी करणार आहे मी, बंबानी.
बंबानी करणार सुजाताबाईला. थांब, तुझाच बंब आहे ना लाकडं घालून पीठ येतो. थांब आता, थांब थांब.